हरियाणाच्या आज लागलेल्या निकालांनुसार भाजप विजयाची हॅट्रिक करत सत्ता स्थापनेसाठी सज्ज झाले. हरियाणामध्ये बहुमताचा आकडा भाजपनं आज पार केला. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर काँग्रेसला हरियाणामधल्या विधानसभा निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळेल असा अंदाज सगळ्या एक्झिट पोल्सनी व्यक्त केला होता. मात्र सगळे एक्झिट पोल खोटे ठरवत भाजपनं पूर्ण बहुमतासह सत्तेमध्ये पुनरागमन केलंय. हरियाणामध्ये काँग्रेसचा पराभव नेमका का झाला, पाहुयात या रिपोर्टमधून.
हरियाणात भाजपनं काँग्रेसच्या स्वप्नांना सुरुंग लावून सलग तिसऱ्यांदा विजयाची घोडदौड कायम ठेवली आहे. हरियाणामध्ये भाजपचं सरकार जाणार अशी भाकीतं केली जात होती, मात्र तिसऱ्यांदा भाजपनं सरकार स्थापनेच्या दिशेनं पाऊल टाकलंय. हरियाणामध्ये भाजपनं 90 पैकी 48 जागांवर स्पष्ट बहुमत मिळवलंय, तर काँग्रेसला 37 जागांवर समाधान मानावं लागलंय. याशिवाय राष्ट्रीय लोकदलाच्या 2 तर 3 अपक्ष आमदारांचा विजय झालाय. Hariyana विधानसभा निवडणुकीत लोकसभेच्या निकालांची पुनरावृत्ती होईल असा अंदाज होता. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत 10 पैकी भाजपला 5 तर काँग्रेसला 5 मतदारसंघात विजय मिळाला होता. लोकसभा निवडणुकीत भाजपला काटेकी टक्कर दिल्यानंतर काँग्रेसचा विश्वास चांगलाच दुणावला होता. हाच विश्वास काँग्रेसच्या पराभवाचं कारण ठरल्याचं दिसतंय. काँग्रेसच्या पराभवाची कारणं काय? विजय दृष्टिक्षेपात दिसल्यानंतर Hariyana काँग्रेसमध्ये अंतर्गत मतभेद वाढले. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होण्यासाठी काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू झाली. भूपिंदर सिंह हुडा, दीपेंदर हुडा, कुमारी शैलजा, रणदीप सुरजेवाला असे नेते यात आघाडीवर होते. भूपिंदर सिंह हुडा यांनी 90 पैकी 72 तिकीटं आपल्या समर्थकांना दिली. मात्र मुख्यमंत्रीपदावर आपला दावा दाखवण्याची भूपिंदर हुडा यांची खेळी चुकली. भाजपच्या विजयाची कारणं काय? दुसरीकडे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करणं भाजपसाठी जमेची बाजू ठरली. नायब सिंग सैनी हा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा लोकांच्या पसंतीस उतरला. नायब सिंग सैनींच्या नेतृत्वात भाजपनं एकत्रित लढा दिला. जाट मतं हा Hariyana निवडणुकीचा महत्त्वाचा फॅक्टर होता. याच मतांच्या आशेवर काँग्रेसनं विजयाचं गणित मांडलं होतं. लोकसभा निवडणुकीला 36 पैकी 27 विधानसभा क्षेत्रात काँग्रेसनं आघाडी घेतली. काँग्रेसचे जाट नेतृत्व भूपिंदर सिंह हुडा यांच्या प्रयत्नांना लोकसभेला यश मिळालं. त्यामुळे या 27 मतदारसंघात काँग्रेस गाफील राहिली. मात्र भाजपनं दुष्यंत सिंग चौटाला यांच्या मदतीनं जाट मतांचं नुकसान भरून काढलं. दरम्यान हरियाणातल्या विजयानंतर महाराष्ट्रातही भाजपनं जोरदार जल्लोष केलाय. भाजप नेत्यांचा विश्वास दुणावला असून त्यांना महाराष्ट्रातही अशाच निकालांची अपेक्षा आहे. तर काँग्रेस नेत्यांकडून Hariyana आणि महाराष्ट्रातली राजकीय स्थिती वेगळी असल्याचं स्पष्टीकरण दिलं जात आहे.
आपले नेते जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांच्यावर पुन्हा एकदा हरियाणाने विश्वास दाखवला आणि हरियाणामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी स्थापित होत आहे.
प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते. लोकसभा निवडणूक वेगळी असते, विधानसभा वेगळी असते, प्रत्येक राज्याचे प्रश्न वेगळे असतात, तिथले लोकांचं मत वेगळं वेगळं असू शकतं. त्यामुळं हरियाणामध्ये जे झालं ते ऑटोमॅटिकली महाराष्ट्रात देखील घडेल असं समजायचं काही कारण नाही आहे. महाराष्ट्रातले विषय अगदी वेगळे आहेत, म्हणजे अर्थात काही मुद्दे कॉमन आहेत, परंतु महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, इथं संविधान बचावचा विषय किंवा भ्रष्टाचार हे मुद्दे अजूनही कुठेही त्याला काही स्पर्श कोणी केलेला नाही.
नायब सिंग सैनी पुन्हा एकदा हरियाणाच्या मुख्यमंत्रीपदावर विराजमान होणार आहेत. दरम्यान हरियाणातला हा विजय महाराष्ट्रातील भाजप कार्यकर्त्यांना बळ देईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.